Devendra Kothe तर अजून एकदा बी आले नाही, ते तोंड बी बघितलं नाही आम्ही.
नाही, या टायमाला यायला पाहिजे ना, या लोकांना कळतं ना सर. एवढं मोठं घटना घडलं म्हणजे जागेवर दोघं जण मेले.
शॉक लागून मृत झालेल्या चंद्रशेखर दोंतलू याची अंत्ययात्रा घेऊन नातेवाईकांनी रविवारी रात्री 8च्या सुमारास थेट MIDC police Thane गाठले. चंद्रशेखर व गंगाधर यांच्या कुटुंबाला प्रत्येकी 10 लाखाची भरपाई मिळावी अशी त्यांची मागणी होती. अचानक अंत्ययात्रा ठाण्यात आल्याने पोलीसही गोंधळून गेले. दरम्यान रात्री 11:30 वाजता पोलिसांनी समजूत घातल्यानंतर अंत्ययात्रा स्मशानाकडे नेली. रविवारी दुपारी सुनील नगर येथे चंद्रशेखरसह दोघांना शायक लागल्याने मृत्यू झाले. शवविच्छेदनानंतर मृतदेह ताब्यात देण्यात आला, तर गंगारामचा मृतदेह अद्याप सिव्हिलमध्येच ठेवला आहे. चंद्रशेखरचा मृतदेह घरी नेला. लगेच नातेवाईक घटनास्थळी गेले. पोगुल कुटुंबीय घाबरून गेले. पोलीसही लगेच आले. नंतर अंत्ययात्रा थेट पोलीस ठाण्याकडे वळाली. खबरदारीचा उपाय म्हणून पोगुल कुटुंबियांना पोलीस ठाण्यात आणून बसवले होते. रात्री 12 पर्यंत सर्वजण MIDC ठाण्यातच होते. प्राप्त माहितीनुसार रात्री 8च्या सुमारास अंत्ययात्रा MIDC police ठाण्यात थेट प्रवेश केल्यानंतर पोलिसांनी अंत्ययात्रेला अडविले आणि सर्वांना बाहेर काढले. अंत्ययात्रासह नातेवाईकांनी MIDCच्या मुख्य रस्त्यावर ठाण मारून बसले. आपण पाहू शकता, अंत्ययात्रा आणि नातेवाईक भर रस्त्यावर थांबले. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना काय म्हणाले, व्हिडिओ पूर्ण पहा. Bureau report, Zam Zam news India.
विचार तुम्ही सांगतो त्यांनी.
काय झालं बाळा, नेमकं काय झाला? मराठी येते ना? काय झाला का नेमका हे?
ते एक मामा चप्पाचे दोस्त दोघं चप्पाचे दोस्त ते एक मामा ते कामाला बोलवले ते त्यांना घेऊन गेले तिथे दोघं
ఆకలి చెప్పు నాకు, ఆకలి చెప్పు.
हां,
गेले ते ते करंट येऊन तिथंच गेले.
असं का?
एका दोघं दोघं गेला
दोघं गेले. मग
तेव्हा तुझा पप्पा काय करतो तुला?
आमच्या पप्पा घरात बसले होते आमचे पप्पा.
हां हां, त्यांनी बोलून घेतलं का ते पोगुल?
त्यांना दोघं दोघं कधी पण हा पोगुला ते गंगाधरच्या मामाला बोलून घेतले.
हम्म,
त्याने आमच्या पप्पाला घेऊन गेले. हा आमच्या पप्पा जेवत होते.
हम्म,
मग आमच्या पप्पाला घेऊन गेले दोघं दोघं गेले ते.
हम्म. असं झालं का?
मग
ते मोठं मुलगा लहान मुलगा बघा,
मग आमचे पप्पा
हां हां.
ते लहान मुलगा मोठा मुलगा
आता काय इथं कशाला आले तुम्ही?
कंप्लीट.
त्यांच्यावर कंप्लेंट द्यायला आला.
ठीक आहे.
प्रायव्हेट ते दोघांना बोलून घेतले सर.
साहेब, ह्यांचा ह्याने का म्हणते ती ना, ह्याने केले ती त्यावेळेस थ्रीपीचं कनेक्शनच्या वरच्या वर गेलेलं होतं.
अच्छा.
त्यावेळेस तुम्ही सांगितलं ना ना तुम्ही ते कनेक्शन चालू आहे म्हणून.
हा, बरोबर आहे.
मालक सांगितलं का?
सांगायला पाहिजे.
सांगितलं नाही सर.
मालकाचं सांगितलं नाही. मालकाचं चुका म्हणजे मग मालकाची भरपाई पाहिजे ना मग.
मग आता करंट दोघांना लागलं का?
एकाची बॉडी इथं आहे, एकाची बॉडी
दोघांचा मृत्यू झाला.
आता तुम्ही अंत्ययात्रा इथं पोलीस स्टेशनला कशाला आणले?
सर तिथं थांबवलं होतं
न्याय पाहिजे म्हणून.
आम्हाला सर
त्याला अटक केली नाही का?
गायबच आहे ते माणूस.
हो, एक मिनिट, एक मिनिट. न्यायासाठी आम्ही तिथं थांबलो होतो त्यांच्या घरच्या समोर.
पण ते माणूस काय गायबच आहे अजून भेटलाच नाही.
आमच्या यात्रा तिथं घेऊन आल्यानंतर त्यांनी काय म्हणले माहिती आहे का?
दुपारी सर सिव्हिल मध्ये जो होता
इथं चौकीपर्यंत चला, तुम्हाला न्याय भेटता म्हणले.
1-1.5 वाजेपर्यंत
इथं इथले डिपार्टमेंट
सांगितले?
साहेब पण सांगितले.
डिपार्टमेंटच
मग आता तुमचा काय ठाम निर्णय काय सांगा?
निर्णय म्हणजे काय? न्याय पाहिजे, न्याय मिळाल्याशिवाय तिथनं हटणार नाही. नाही, नाही, सर. कोण नाही, सकल झालेलं आहे. कोणी आणलं, कोण नेता आणलाय, कोण पुढारी आणलाय?
कोणीच आणले नाही.
गरीब एरिया आहे, गरीब एरियामध्ये कोण येत नाही.
काय झालं तर बघत नाही सर.
काय घाले बी येत नाही.
कोणी येत नाही सर.
एकदा बी आलं नाही.
संबंध नाही त्यांचं. कोणी
Devendra Kothe तर अजून एकदा बी आलं नाही, ते कोण बी बघितलं नाही.
नाही, या टायमाला यायला पाहिजे ना, या लोकांना कळतं ना सर. एवढं मोठं घटना घडलं म्हणजे जागेवर दोघं जण मेले आणि सिव्हिल मध्ये एक दीड पण सिव्हिल मध्ये
हो सर, दोघांचे मृत्यू झाले म्हणल्यावर कोणी तर एक जण आमदार यायला पाहिजे.
यायला पाहिजे ना. तुम्ही मतदान मागता, निवडून येतो त्यावेळेला आता ताई माई म्हणतो, या टायमाला तुम्ही यायला पाहिजे.
हा? न्याय मागण्यासाठी इलेक्शन येतो पाय पडायला, असल्या टायमिला कशाला येत ना?
गोरगरीब लोकांना तुम्ही बघायला पाहिजे ना. या पोलीस लोक का मुळे असं अडवून लावून थांबलेत? तुम्ही जर नेता लोक या गरीब लोकांच्या पाठीमागे आला तर होणार.
आता मी भाजप मधलं बूथ अध्यक्ष आहे, प्रभाग 13चं.
न्याय मिळणार ना.
अच्छा, काय नाव म्हणले आपलं?
भाजप मधलं. माझं नाव बाळकृष्ण मल्लेशम कोलू.
हा.
मी राहतोय बापूजी नगर, लष्कर बापूजी नगर.
का हा.
या ठिकाणी त्यांनी आलेलं आहे का या गरीब गोरगरिबांचा असा अन्याय होऊ नये.
एवढे लोक राहून काय काम करीन?
कुठला तर न्याय मिळावं, काय तर व्हावं म्हणून कुणाच्यावर.
नेते लोक.